अतिशय सुंदर आहे. मी त्यांना रिक्वेस्ट केली होती की आज जाऊन आम्हाला व्हिडिओ शूटिंग करू द्या, पण आम्हाला व्हिडिओ शूटिंग करता आलं. सर्व भक्तगणांनी इथूनच दर्शन घ्यावे. अतिशय सुंदर असे शक्तिपीठ आहे. त्याच आम्ही जस्ट दर्शन करून आलोय. बरेच रिक्वेस्ट केली की आम्हाला शूटिंग करू द्या आतमध्ये, पण त्यांनी अलाउड केलेलं नाहीये. तर तुम्ही अशा देवस्थानापाशी नक्की या. आणि इथे येण्यासाठी तुम्हाला मित्र मी सांगतो तुम्हाला की आम्ही, अं, मुंबईवरून पहिले मी सोलापूरला आलो. सोलापूरवरनं dharwad एक्सप्रेस जाते, dharwad पॅसेंजर. dharwad पॅसेंजरने मी आलो आणि बदामीला उतरलो. आणि बदामीवरनं तुम्हाला ऑटो इथे मिळतील. दहा दहा रुपयात ऑटोमध्ये तुम्ही इथे पोहोचू शकता शेअरिंगमध्ये. त्याच्यामुळे खर्चाचं असं ज्याला प्रॉब्लेम असतो की पैसे नाही आहेत किंवा पोहोचू शकणार नाही अशा ठिकाणी, असा पैशाचा काही एक प्रॉब्लेम नाही आहे. तुम्ही कमीत कमी पैशामध्ये इथे पोहोचू शकता. <clears throat> जय शाकंभरी देवी. हे समोर असं आहे बघा, इथून तुम्ही खाली जाऊ शकता. पूर्णपणे सुंदर असं चौथरा यांनी गाड बांधलेला आहे. आता आम्ही जुलै महिन्याच्या एंडिंगला आलेलो आहोत. सत्तावीस जुलैला मी इकडे आहे आता. आता जे तुम्हाला दाखवतो मी, अतिशय सुंदर असं हे बघा. तर हे तुम्ही जर क-, दगडाचे कलर बघाल तर पूर्ण badami कलरचे. बदामाचा रंग जो असतो तो परफेक्ट बदाम, आल्मंड ज्याला म्हणतो आपण, त्या कलरचे सगळे दगड आहेत, म्हणून याला badami. तुम्हाला एक गोष्ट दाखवायची म्हणजे karnataka त जर तुम्ही आले तर हे टिपिकल पद्धतीचं स्ट्रक्चर तुम्हाला बघायला मिळेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बाहुबली पिक्चरमध्ये जो रथ दाखवला होता त्या टाईप मधला रथ आहे हा, एवढा मोठा. आता यांनी पाऊस आहे इथे म्हणून झाकून ठेवलेला आहे.
तर अशा पद्धती बदामीच्या इथे caves पाशी आलेलो आहे. त्या सुंदर अशा caves आहेत इकडे बघा, अतिशय सुंदर असं कार्विंग आहे. छान. हे दिसतंय ते शिवा टेम्पल आणि खाली इथे हे जे दिसल दिसतंय समोर तिथे आपण जाणार आहोत. अतिशय सुंदर असं हे जागा आहे. म्हणजे इथे आल्यानंतर आपल्या डोळ्याची पारणं नक्कीच फिटतील, कारण असं अद्भुत रम्य आपल्याला दिसणार नाही. आता तुम्ही जर याचा कलर बघितला तर पूर्ण बदामी कलरमध्ये, बदामाचा जो कलर असतो परफेक्ट कलर आहे इकडे, म्हणून याला नाव बदामी असं आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अतिशय सुंदर, एकदम थंडगार वाटतं इकडे आतमध्ये. पूर्ण लाल दगड आहे, नंदी आहे, नंदी आहे इकडे. आणि इथे जर बघाल आतमध्ये इथे पिंड आहे. ओम नमः शिवाय. जर तुम्हाला इथे फोटो काढायचे असतील तर फोटो काढायला अलाउड आहे, त्यासाठी तिकीट नाही आहे. पण जर तुम्हाला व्हिडिओ शूट करायचे असतील तर व्हिडिओ शूटिंगसाठी तुम्हाला तिकीट काढायला लागेल. सगळे सुंदर अशी कोरलेली. आता याच्यामध्ये तुम्ही दगड जर बघाल कुठे तुम्हाला जॉईंट असा दिसणार नाही, पूर्णपणे एका दगडामध्ये पूर्णपणे अख्खं कोरलेली आहे, सिंगल रॉक. एवढे उंचच्या उंच.
आता ही दुसरी जी इथे केव दिसतीये विष्णू केव आहे. क्लास. हे विष्णू विष्णूचं केव जे पूर्णपणे आतमध्ये आलोय मी. आता आतमध्ये मी लाईट चालू केलाय कारण पूर्ण डार्क अंधार आहे. आणि इथे हा असा चौथरा बांधलेला आहे आणि असं इकडनं मी आत आलोय. इतकं सुंदर लाइटिंग, सुंदर आर्किटेक्चर अजून सुद्धा मला वाटतं आपल्याकडच्या आत्ताच्या दोन हजार एकोणीस दोन हजारच्या सालामध्ये विसाव्या शतकात आर्किटेक्टला आर्किटेक्चरला हे खरंच तोडीस तोड उत्तर देणार आहे. कारण एवढ्या लेण्या त्या जुन्या आहेत या. सुंदर अशी विष्णूची मूर्ती इथे. क्लास. ना मित्र, हे तुम्ही जर caves बघितले असेल तर या मॅनमेड आहेत, म्हणजे कोरलेल्या आहेत. आणि इकडनं पुढे गेल्यानंतर महाविष्णूच्या caves लावतात लागतात. आणि ही जी केव आहे नॅचरल केव आहे, ही पूर्ण नॅचरलरित्या बनलेली आहे. ही जर बघा तर पूर्णपणे नॅचरलरित्या caves बनलेली आहे ती. कुठेही असं तुम्हाला स्पेशल कोरलेली अशी काही केव नाही याच्यात.
आणि इथून वरती जे लागत आहेत ते महाविष्णूचे caves आहेत. ही जी केव आहे ती महाविष्णू केव आहे. आत्तापर्यंत आपले जे दोन तीन केव आहे त्यातली पैकी सगळ्यात मोठी केव आहे. आणि या इथून जो रस्ता पुढे जातो हा जैन टेम्पलला जातो. आतमध्ये या केवमध्ये त्यांनी सांगितलं की फोटोला अलाउड नाही आहे, व्हिडिओ शूटला अलाउड नाही आहे. इथून जे आम्ही खाली आलो आहे हे आता इथे जैन टेम्पल आहे. हा लास्ट सेट आहे caves आहे चौथी. ते सुद्धा मॅनमेड आहे, म्हणजे कोर हे जे असं हे आहे. आणि इथून हे जे डोंगर रांग आहेत सगळ्या परत तुम्हाला दिसेल पूर्णपणे असं साईडने. आणि खाली कुंड आहे, सगळ्यात मोठं हे असं कुंड आहे इकडे, झूम करून दाखवतो. आणि इथे जे दिसतंय शिवलिंग आहे इकडे, हे बघा, हे टेम्पल आहे ते. एक वेगळ्याच जगामध्ये आल्याचा आस्वाद आहे हा, हा दुसरं काहीच शब्द नाही आहे. सुंदर. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला एक सांगायचं आहे की हे व्हिडिओग्राफी अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे आता तुम्हाला जस्ट मी बाहेर फक्त दाखवू शकतो. ते अशा प्रकारचं इकडनंही म्युझियमची एंट्री. इथे जेव्हा पण तुम्ही याल तेव्हा नक्की इथे म्युझियममध्ये या. तर इथून आम्ही आलोय आता वरती, इथे शिवा टेम्पल आहे. गॅलरी एकदम छान होती, ज्यामध्ये पुरातत्वकालीन लेण्या, त्याच्यानंतर इथे काही अवशेष असे अश्मयुगीन मानवाचे अवशेष सापडलेले आहेत, त्याची हत्या, त्यांचे गुफा, त्याचं संकलन करून ठेवलेलं आहे आतमध्ये. ते आतमध्ये फोटोग्राफी अलाउड नव्हती, त्यामुळे मी दाखवू नाही शकलो.
सुपर. जे तुम्ही याल या साईडला जरूर या, कारण काय फक्त बरेचसे लोक caves बघून रिटर्न जातात, त्यांना कंटाळा येतो. हे बघा, ही जी पोकी दिसेल तुम्हाला, क्लास, केवढा मोठा दगड आहे, बापरे, क्लास. तर आम्ही जे आलोय या इथून आलो याच्यामधनं, एक अद्भुत वेगळ्याच दुनियेत आल्यासारखं वाटतंय खरं तर सांगायचं. ही वरची दिसत असेल तुम्हाला असं एक, अ, तुम्हाला टेम्पल ते माहिती असेल, hampi टेम्पल. hampi टेम्पलचं त्यासारखं वाटतंय, रचना सगळी त्या प्रकारची आहे. हे बघा, या इथे जर तुम्हाला दिसतंय केव दिसतंय इथे, या केव्सला आत्ता आपण जाऊन आलो. जे जैनांचं जैन caves आहेत गुफा. आता दुसरा रस्ता जो गेला होता तो या टेम्पलला आहे वरती, शिव टेम्पल आहे. आता आम्ही परत वरती जे टेम्पल दाखवलंय त्याच्या रस्त्याकडे चाललोय. मुद्दाम तुम्हाला इन डिटेलमध्ये दाखवतोय, कारण प्लीज स्किप करू नका व्हिडिओ, म्हणजे तुम्हाला कधी इकडे आलं तर तुम्हाला इथे फिरायला सोपं पडेल.
तर असं बऱ्याच ठिकाणी असं आपल्याला जाणून येतं की इथे बरंच काही असं गूढ लपलेलं आहे. अशा खाच खळग्या तुम्हाला बऱ्याच ठिकाणी दिसतील. ओ हो हो, क्लास. हा एंट्रन्स आहे मंदिराचा. त्या क्लास. अक्षरशः ह्याच्यातनं फक्त दोन माणसं जाऊ शकतील एका वेळेस, एवढी स्पेस आहे. आणि डोंगर दगड च्या मधनं जायचं वेगळाच अनुभव. या साईडला जायचंय, इथून आलेलं आहे. बस. वाटते. अरे ह्यांच्या तेव्हा रूम असतील, या या खोल्या असतील. त्यांना मिळाल्या तिथे. पुरातन काळच्या. वाऱ्याचा आवाज तुम्हाला इथे नक्कीच येत असेल. एवढा वारा आहे की पूर्णपणे मला हलवत आहेत. या इथून आम्ही आलो आणि आता त्या साईडला जायचं आहे वरती.
इथूनही आपण मंदिराकडे जाऊ शकतो. हे टॉपला स्पेशली तुम्हाला शिव टेम्पल दाखवण्यासाठी आणि मला पण दर्शन घेण्यासाठी आलो आहे. हे समोर जे दिसतंय हे शिव टेम्पल आहे आणि इथे पलीकडे मगाशी जाऊन आलो आपण, हे शिव टेम्पल आहे. हा जो परिसर तुम्ही बघाल एवढा मोठा परिसर आहे. हे बघा दगडांचं टेक्स्चर बघा, क्लास शिवालया ते म्हणतात. ते प्रदक्षिणेसाठी हा मार्ग बनवला त्यांनी. पण आज जाऊन बघू. अशा पद्धतीचे चौथरा बांधलं आहे आणि शिवालया टेम्पल म्हणण्यात येतं. अशा पद्धतीचे टेम्पल आहे. समोर ना पूर्णपणे <clears throat> टॉपला हे आहे. इथे आला आणि समोर जे दिसतंय इथे सगळे ते लेण्या आहेत. फक्त लेण्यांमध्ये जाऊ नका, या शिवालयाच्या टेम्पलला सुद्धा या. सुंदर. ओम नमः शिवाय. ते प्रदक्षिणा आपण बघूया. पूर्णपणे दगडांमध्ये आहे आणि अतिशय गार असं वातावरण आहे. खूप गार वाटतंय आतमध्ये.